आता मी एक कंप्लीट वेगळ्या अटायरमध्ये तुम्हाला दिसते, कारण आम्ही चाललो आहे रिलेटिव्सकडे गणपतीला. माझी आत्या आहे, तिची सर्जरी झाली आता रिसेंटली, सो तिला भेटून पुढे माझ्या मामीच्या घरी जाणार आहे गणपती दर्शनसाठी, कारण आता आता वाजले 6 आणि आम्हाला 7-7:30पर्यंत परत यायचं आहे, कारण इकडे आरती करून आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे अँड फटाफट जाऊन यावं लागेल.
पिशवीच नाहीये रे बाबू.
आता मम्मी आणि मी आम्ही चाललो आहे आत्याकडे. जरा माईक पण लावते कारण खूप आवाज येतो ॲम्बियन्सचा. आता आम्ही आत्याकडून निघालो, चाललोय मामीकडे, रिक्षामध्ये आहोत आणि इतका पाऊस पडतोय सकाळपासून. आता पण पाऊसच आहे कंटिन्यू. आम्हाला विसर्जनाला पण जायचं आहे आमच्या गणपतीच्या, पण आता मामीकडे जाऊन आम्ही परत घरी जाऊ. आता आम्ही माझ्या कझिनच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलोय. यार, पाऊस थांबतच नाही आहे आणि उद्या माझा 8:30चा कॉल टाईम पण आला आहे. सो मला असं थोडंसं टायर्ड फील होतं ऑलरेडी, कारण जायचं पण आहे. सो आधी मी विचार केलेला मी ट्रेनने जाईन, पण आता माझा विचार आहे की मी कॅबने जाईन, कारण ट्रेनने जायची आता मला शक्ती नाही आहे.
अरे बाबा.
तुम्ही दोघी मॅच झाले. मम्मी, तुम्ही दोघी मॅच झाले.
हा, सत्य
हाँ, दोनों मॅच हो गए.
हे बोलतो उद्या सत्यनारायणची पूजा आहे, जेवण बनवलंय.
ह्याच्यात बोल.
कुठे बोलायचे? इथे.
कुठे पण बोल.
हा माझ्या भावाचा मुलगा आहे. हा बोलतोय उद्या सत्यनारायणची पूजा आहे, ये. मी बोलली उद्या माझ्या घरात काम असणार. म्हणतो जेवणाचे तू पैसे देऊन जा, नाहीतर मला.
सही आहे. आणि ही मामी आहे. हा माझा cousin आहे. हा पण एक कझिन आहे. आणि बघा, एवढा नाश्ता आहे इकडे. बिस्किट्स, काजू, वेफर, समोसा, ढोकला, चटणी. क्या बोला? हॅलो.
हेलो, मैं वेरोनिका हूँ.
हेलो.
हेलो, मैं कायला हूँ.
हाँ, बोलो बोलो, क्या वारंवार?
ठीक आहे आज.
प्रीमा, बोल चरणामृत. मेरी मम्मी ने क्या बोला पता है कल? बोलती है, अरे तूने चना अमृत नहीं लिया? <laughs> एकदा बोल.
चणा अमृत.
चणा अमृत. मध्ये एवढं काम सुरू आहे. हे बघा, इकडे ते बॉबी बनतायत, तर चहा झालाय. और किचन वाली किधर है?
ये किचन वाली क्या बन रहा है?
आलू.
ये पकोड़ा बना रहे हो आलू का?
हाँ, पकौड़े के लिए भी है और आलू फ्राई भी.
नहीं नहीं,
ओके ठीक है मामी, आपका नाम क्या है? हे बघ, इथे एवढे पापड झालेत रेडी, सगळं जेवणासाठी सुरू आहे. ही जान्हवी आहे,
ओला में बाइक ही नहीं बरसात
इथे चहा आहे. Bye
वो तो चेंज
bye Janhvi, bye Reema, मामी बाय.
म्हणजे भी बाय, मेरा भी बाय, मेरा भी बाय.
बाय. क्या?
चटनी
हाँ
ये कौन सी चटनी है?
पता नहीं, आप बताओ
ये कौन सी चटनी है बताओ?
ये नहीं यार, केरी जो
कौन सी? नहीं नहीं, आप पूछो.
कौन सी है बताओ ये चटनी?
ये डोसे की.
डोसे
वाह वाह वाह.
की चटनी होती है. लहसुन मिर्ची, लहसुन लाल मिर्ची, ग्रीन चटनी है, ग्रीन
समोसा लगा दिया ना.
मामी आप कंफ्यूज कर रहा.
चटनी कौन सी मालूम नहीं, समोसे की
समोसे की है, साबुदाने की है.
मिक्स है.
ये भी इसकी है, समोसे की.
ये पानी
चटनी कम पड़ गई थी तो दुकान वाले ने पानी.
ये वड़ा पाव की चटनी है.
अच्छा ओके.
ये वड़ा पाव वाली चटनी है.
वो नहीं, वो चटनी क्या चीज है? मिर्ची डाला है, लहसुन डाला है,
ये है छोटा गला.
उनको मालूम नहीं ना गला क्या है, बोलेंगे गला क्या होता है.
ये है छोटा नवीन हमारा.
सही है.
पिक्की पिक्की पाऊँ.
मम्मी आणि मी निघालो इकडून. झालं इथे खाऊन पिऊन, म्हणजे खूप दिलेलं खायला, पण आम्ही थोडंसं खाल्लं because आम्ही घरी लेट जेवलेलो. आणि ओला तर बुक होतच नाहीये. 2-3 किती कॅन्सल झाले मम्मी?
3.
3-4 कॅन्सल झाले. मग एक रॅपिडो केली, त्याचे डबल रेट्स आहेत, पण आता काही ऑप्शन नाही आपल्याकडे. ए खाली जायचंय, सॉरी. हां, चुकून मी ग्राउंड दाबला, ॲक्च्युली -1 दाबायचा होता. सो हां, तर रॅपिडोचे डबल रेट्स आहेत, पण आपल्याकडे आता ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आपल्याला जावं लागेल. कारण मला घरी जाऊन आम्हाला आरती करून विसर्जन करून मला निघायचं आहे बॉम्बेसाठी. सो
आता किती वाजले?
8. आता आम्ही घरी आलोय, तर मधू बनवतीये मोदक, मोमोज, सॉरी मोदक.
अरे बाप,
आणि मधूचा एक एक्सपेरिमेंट फसलाय, मी दाखवते तुम्हाला.
नरम झालंय ना अजून ना?
Are you अपसेट थोडासा?
बरोबर नाही.
नाही नाही, not at all.
कसं बनवायचं असंच ना? कसं बनवायचं असतं?
ते दाखव ना त्यांना.
हे गुळ गुळ हे मेल्टच
नाही नाही, बरोबर हातानेच पातळ करते, त्यामुळे मला
मग हेल्प कर ना, जा ना, कर ना थोडी.
नाही झालं.
प्रत्येकाचे शेप नाही येणार ना, त्यांचे छान शेप आले बघा, मस्त.
आणि हे बघ, इथे बघा, हे छान केलंय तिने मिक्सचर. पर मैम आप इसका राज बताएंगे हमको? अरे इधर देखो तो घामटली है.
ये हम साल में एक बार बनाते हैं, हमको अंदाजा नहीं है, भूल जाते हैं
मेरा नहीं ऐसे ही आया था.
आणि पीठ वगैरे तिने छान उकड काढली आहे पिठाला.
हम लोग, भूल जाते हैं, पण ट्राय करते टेस्ट.
सो पण हे मधुने मस्त छान ते मोल्डरमध्ये टाकून आणि ते
असंच ठेवायचं असतं ना?
मधुने मस्त छान मोल्डर मध्ये टाकून बनवलं.
काय माहिती.
माहिती पडला निघून आला.
थांब, मी या वीक मध्ये परत एकदा बनवेल.
सो आणि आपल्याकडे अनिता वहिनी आल्या आहेत. हाय वहिनी. श्री पण आलाय. हाय श्री.
आम्ही लोक पसारा बघ किती झाला.
कॅमेरा चालू.
सुगू सुगू.
मोरया.
पुढच्या वर्षी उंदीर मामाची गणपती चालले
लवकर या. जय.
तुम्ही लोक टाका, थोडं टाका.
गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
तू टाकतेस का थोडे?
आणि आता विसर्जनाची तयारी झाली आहे. सो आम्ही ते गुरुजी अक्षता देऊन गेलेले ते आम्ही वाहिलेत आणि आता आम्ही गणपती बाप्पा हलवले.
अक्षदा. हॅलो.
असं हलवलं म्हणजे आता आपण विसर्जन करू शकतो.
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आणि आता आम्ही विसर्जनाला आलोय. आरती झाली आहे शेवटची. मम्मीला मागे जाऊन फोटो काढायचा होता, त्यामुळे मम्मी मागे गेली आहे आणि आता आम्ही इकडे मागे कृत्रिम तलाव बनवलाय, तिकडे जाऊन विसर्जन करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
हे पण सांगू पाण्यात टाकायला.
चलो.
ती पाणी आणि आपल्यावरती. हा हा.
अबे शूट ही गलत हुआ मुझसे.
फोड फोड, दोन दोन तुकडे कर.
हे काय आता फोडायचं आहे?
आप नंतर तोडूया, चालते.
हा.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
जय.
Yes, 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 yes. इथे आहे बाळा. आणि आता आमचं विसर्जन करून झालं आहे. अँड एकतर 1.5 डे असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की किती कमी टाईम होता, पण 1.5 दिवस आम्ही खूप छान सेवा करतो बाप्पांची आणि मग विसर्जन करताना थोडं इमोशनल व्हायला होतं, बट this is life. आता नेक्स्ट इयर परत बाप्पा येतील, परत आपण छान सेवा करू. आता आम्ही विसर्जन करून आलो आहे घरी आणि वाजलेत 11:15.
मी करत होती ना ते तिला.
माझा 8:30चा कॉल टाईम आहे. मी आता ओला बुक केली, 3 लोकांनी कॅन्सल केली, एका नाही 2 लोकांनी कॅन्सल केली आणि एक बिचारा 20 मिनिट्स फार होता, तर मग त्याला मी कॅन्सल केलं कारण इतका वेळ नाही आहे थांबायला. आणि आता एक बुक केली आहे जी 4 मिनिट्सवर आहे आणि एकाने तर लिमिट, हां सचिन स्टुपिड, त्याने फोन केला की मॅम कॅन्सल मत करना मैं आ रहा हूँ, आणि त्यानेच कॅन्सल केली.
ती पिशवी दे ना.
काय बोलावं आता, बट एनिवे. सो मम्मीनी माझ्यासाठी आता ही पिशवी पॅक केली आहे हां
प्रसाद आहे.
खाऊ काय करत आहे खाऊ.
प्रसादाची, आणि हे चॉकलेट्स मावशी घेऊन आलेली माझी.
माझे मोदकचा फोटो नाही काढला आपण.
सो मोदक रेडी झाले, त्याचा फोटोच नाही काढला. तर हां, हे मधुने छान मोदक बनवलेत आणि ह्याची टेस्ट खूप छान आहे.
नाही दाखवलं.
हां, येस, ये आपने बनाया, खा के दिखाओ.
येस, वो बता आंटी ने क्या बोला?
घे नाही आता.
हां, इकडे ना समोर हे जे दार दिसतंय ना, त्या आंटीची मुलगी आली.
तू चॉकलेट खाणार?
ॲक्च्युली मधुने जाऊन तर समोरच्या आंटीची मुलगी आली आणि बोलली, दीदी मोदक घरी बनवले की बाहेरून आणले?
मला दे ना काढून.
तर दीदी बोलली घरीच. ती बोलली वाव अमेझिंग, खूप छान झालेत.
ते व्हिडिओ बघते तर आपल्यावर हसतील.
तुझे क्या लगता है ये सुगू है?
ऑफकोर्स है, नहीं बोलूंगा तो घर पे लेगी क्या?
बरोबर आहे, कढी भी नहीं बनाएगी.
फिर
ठीक. आणि मम्मी खूप थकली आहे.
<laughs>
ये ना
ए सेम झालो आपण.
काम पडले ना.
हे बघ,
आहे थोडं फ्रंट इकडे.
आज आमच्या इकडे पाणीचा गोंधळ झाला. पाणी आलेलं सकाळी पण टाकीमध्ये चढलंच नाही. आणि दरवर्षी ना आमच्या इथे फंक्शन्सला, फेस्टिवल्सला पाण्याचा असा प्रॉब्लेम होतो की पाणी चढत नाही किंवा येत नाही किंवा कमी येतं.
नहीं काय करू, येऊ का? बहुत टेंशन आ रहा है, बहुत काम है.
बट एनिवे आता
तो लेने आता हूँ मैं कल.
विनय, तुझं केळं नाही खाल्ले?
खाली 12 बजे पहले निपटेगा काम.
हां,
सुबह
हाँ,
आता मी हे मोदक खाते मधुने बनवलेलं.
मम्मा है क्या मैं
क्या बाकी है?
Very nice.
सच में अच्छा बना है, पतला है अंदर से.
अरे मागून कॅबचा कॉल येतोय.
<laughs> एम्प्टी कसं दिसते दाखव.
आणि बाप्पा गेले आहेत, म्हणजे बाप्पांचं विसर्जन झालंय.
ते खाली पाड ना.
आता मी निघते, कॅब आली आहे खाली. Bye bye mummy, bye
Bye,
Bye.
bye Ruchi.
Bye bye.
जा सांभाळून.
दरवाजा दिख रहा है, मैं दिखी नहीं.
चल चल, सांभाळून जा. हा.